प्रभास को दे देते.
गाईज बघा किती छान छान मांजर आहे बघा.
<laughs>
बघ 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 दादाला बघ.
जादू टोना करो, डोंग डोंग डोंग, जादू टोना जादू मंतर. डालो शर्ट के अंदर डालो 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 डालो. रुद्रा झोप गया इधर ही. टाक टाक. हा नमस्कार मंडळी, कसे आहे? Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. vlog शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओची सुरुवात करूया. इथं मांजर आहेत.
वर बसलेली असते तिथे.
ए बाबा पाय काय हे बघा, पाय पाय देते, काहीच दिसत नाही.
नाही, बाहेर असेल.
इथं मांजर आहेत कुठे आहेत?
तू बाहेर गेली असेल, तू ये परत. इथे येतो मग.
हा इथं मांजर आहेत.
थोडा वेळ दाखव. हे आले.
आली आली आली. काय बघा कुठे गेली ती, आली गेली.
लय छान आहे ना?
काय आता पकडलेला मी मांजरीला.
आई हे बघ लय क्यूट आहे.
काय बघा मांजर.
अजून एक आहे.
प्रभास को दे देते.
हाय हाय. नका दादा, त्रास नको देऊ तिला फक्त.
मो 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 माऊ माझे माऊ मो मो मो. गाईज बघा आता मांजरला पकडलंय.
बिबट्याची मावशी आहे ना,
बिबट्याची मावशी आम्ही दिसली आहे, पण बिबट्या नाही दिसला आहे.
तिला असं अशी करायचं, अशी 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 करायची.
बिबट्या मावशीला घाबरून लपलाय, त्यामुळे दिसत. पण तुम्हाला क्लिप दाखवत, क्लिप बघितलीच असेल तुम्ही आतापर्यंत. ती क्लिप बघितली असेल तुम्ही, बघितलंय तुम्ही किती जवळ आलत बिबट्या.
ए आली बघ, किती क्यूट आहे ना.
अरे दुसरी आली.
ती नाही येत, ती नाही येत, नाही येत, नाही येत, नाही येत,
आणि जर आली तर माझ्याकडे, आणि जर आली तर काय मी प्रभास उधर से पकडू उसको.
नाही येत, सांगते तुला, नाही येत, नाही येत,
काय ही तर येते, ही तर ही तरी येते, ती काय येत नाही, घाबरते का ती?
ती नाही येत, घाबरते ती.
आली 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 मावशी आली,
नाही येत बघ, घाबरते
मावशी आली, मावशी आली, मावशी आली. ए, अरे असं का करते?
ती, नक मारते.
प्रभास को दे देते.
सोड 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 सोड, बिचारीला सोड.
मैत्रीण बहिणीजवळ सोडीला.
बहिणी का?
काय माहित काय बहीण आहे का भाऊ आहे. बिबट्याचा पिंजरा पण लावला आमच्या.
ए, हाय देखो. तर गाईज बघा किती छान छान मांजर आहे बघा. आता गेली ती, आज चालली.
मराठीत नव्हतं टाकायचं, मराठीत टाकलं का तुम्ही?
बघा. मनी मनी वाव, मनी मनी वाव.
मी मला म्हणले इंस्टाला हे करा.
तिची मम्मी पण आहे. तीन तीन मांजर आहेत. हे दोन पिल्ल आता जी बघितली आणि एक मम्मी अजून आहे, पण ती कुठतरी दुसरीकडे गेली.
इंस्टाला आहे ना,
फक्त मम्मी नाही म्हणजे झालं. <laughs> लय छान आहे मनी.
युट्यूबला आहे ना,
हे बघा काय करते.
तिथं पण आहे की, इंस्टाला पण आहे की.
चामी. हो बघा ही घाबरते.
इंस्टाला
<laughs> ये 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 बोलू, ये चल, ये ये, चल चल ये. ही काय करते? <laughs> चौ
स्पीकरला नाव टाकतो.
ती बघा तिथेच थांबली. ही लय क्यूट आहे, ही असली क्यूट नाही. बघा काय करते, खेळती बघा.
हे सगळे मोठे व्हिडिओ आहेत, बारा मिनिटाचे.
थांबा मी एक गे- हे करते.
लाईक केल्यावर मग तेवढे हे होतं ना, वाढतं.
आता मी तुम्हाला सबस्क्राईब करून दिलं ना, मग आमचे पहिले व्हिडिओ आले की तुम्हाला दिसणार.
चालतं.
लाईक लाईक
त्याच बघायचं ना तुला पिंजरा.
हा आहे की बाबा
हा, चल मी आहे ना.
सुतळीने खेळतात का? गाईस बघा आता सुतळीने खेळतात ते. <laughs> प्रभातची मावशी, प्रभातची मावशी ती. <laughs> गाईस मग कसं घेते बघू आता. हे बघा
बघ आठवलं जातं कसं काय. दादा दररोज येते का बिबट्या?
गाईस बघा आता.
होय, आठवलं दररोज आहे का बिबट्या इथं?
हा दररोज येतो.
दररोज येते का?
हे बघा गाईस कशी करते ती.
बकरीला बांध, बकरीला बांधणार आहे.
काय? होय, माहिती आहे, रात्री बकरीला मारतो ते. आणि ते नाही मारत नाही, ती बकरी इकडे
पण एक जीवाच ह्याच्यासाठी,
गाय पण खेळते.
आत गेलं ना ती पडते आपोआप.
पण बकरीचा पण जीव जाणारच ना.
होय ना, मग काय करणार मग त्याला? असं पण आहे.
गाय आता दोन दोन जागा केल्या बघा, एकीच्या घट आहे, एकीच्या घट आहे.
ती बकरी रातभर मॅ मॅ करत बसेल तेव्हा अडकल, असं आवाज आला असं असतं.
ये हे बघ माऊ.
तरी म्हणजे सोसायटी खाली. अहो माऊ, हे की माऊ आहे.
ओ गाईस भर पडलं.
बघ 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 बघ, दादाला बघ, मारलं मारलंच.
माऊ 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 माऊ. हे बघ माऊ.
वाघाची मावशी आहे माहितीये का?
वाघाची नाही, बिबट्याची ना नाही, हा वाघाची आहे.
वाघाची मावशी.
<laughs> ती घाबरती. हा
गोबे
त्यांचा राजा कुत्रा ओरडतोय. हे बघा इथे.
दुसरीला पकडला साई, तू म्हणते नाही येत नाही.
एक मिनिट पकड. देऊ पकड दादा. नाही काय करत आहे की मी, आहे की मी.
माऊ हे बघा. ये
वाव, किती छान फुलं आहेत बघा.
हे फुलं बघा कसलं भारी आहेत.
वाव, किती छान आहेत.
शाना मग अगं मी गेला भाऊ दादा गेला गेला माझ्याकडे गेला. कुठे गेला?
हे साई इथं पण बघ.
काय?
हे बघा इकडे पण फुलं आहेत.
वाव.
हे ग्रीन कलर, हे पर्पल, पिंक आणि डार्क पर्पल. नाही ते लव्हेंडर कलर आहे. खेळायला लागलेत मांजर, पलीकडे गेल्या. बघा बघा बघा, हे बघा खेळायला लागले दोघं. मला हे सगळ्यात जास्त नाही का हे आवडलंय, हे लय क्यूट आहे. आणि बबलू तर बघितलंच तुम्ही, लय स्पीड मध्ये पळतात बघा, खेळायला लागले बघा. गेल्या तिथं बसली. आणि एक इथे या दगडाच्या मागे. हा ते हळू चालली. ए आली इथं आली गाय, तुम्हाला दिसली का तरी? हे बघा इथून बघते. माऊ, माऊ, माऊ. काय इथं यायला म्हणजे कोणीच येत नाही संध्याकाळी, आणि खूप भीती वाटते आम्हाला. आणि आमच्या तिकडं तिकडच्या बाजूला पण दोन बिबट्या आढळले, पण सिस्टीम मध्ये नाही दिसलं त्यांना. काय जाता घरच्यांना लिंबाचा पाला पाहिजे होता, तर आम्ही या झाडाचा लिंबाचा पाला काढलाय. आणि झाड पण मोठं आहे, बघू शकता. हा बघा तिथूनच काढलंय. आता प्रभास <laughs> झाड तोडा लागलाय. क्यू झाड तोड रहा है रे? वॉचमॅन का बुलाव गया काका, बघा झाड तोडतो हे. आणि हा सो म्यूट मोडवर आहे जरा, हा स्लीपिंग मोडवर आहे, त्यामुळे काय बोलत नाही. बाकी काय नाही. मोबाईल बंद केला की लगेच बाड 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 बाड, तोंड बंदच होत नाही मोबाईल बंद केला की. काय गप कसा कसत बघा. स्टार्ट झालं की गपच. कुठलं चांदण्या बघतो काय नाही स्टार्ट झाल्यावर, आणि चांदण्या गायब होत्या स्टॉप केल्यावर. इकडे बघ तो का तिकडचं चांदण्या बघा लागला आता. इकडे बघ सोहम काहीतरी बोल ना आता, लय बोलत होता आता व्हिडिओ मध्ये झाल्यावर.
काय?
धर जादू टोना करू, डोंग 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 जादू तो ना जादू मंतर जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओ जी ओ जी है ते कंबर एक नंबर तुला शंभर शंभर पैकी एक नंबर तुझी कंबर है चाल शेकी शेकी है तुझी सुंदर तुझं डिम्पल जे पाहिजे take it take it take it take it. काय बघा आता मला एक नंबर तुझी कंबर. पीछे देख कौन आया है, छोटू डँग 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 डँग. ए ते नको तोडू, ते घरच्यांना लागतंय येड्या. ए गाईज बघा, हे तोडा लागले, घरच्यांना लागतंय. तर काय जाता आम्ही ह्याच्यावर ट्रिक करणार, ह्याच्या कपड्यात नाही का लिंबाचा पाला टाकणार. Let's go, चला. ए एवढा नको घेऊ, थोडाच घे. काय जाता घेतलेला आहे. रुद्रा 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 रुद्रा, डालो डालो डालो, शर्ट के अंदर डालो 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 डालो. रुद्रा झोप घे इधर ही. टाक टाक. हा किडा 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 आहे. काय त्याला माहिती आहे, त्याला साबर आहे, त्याला माहिती आहे झाड आहे, हाय ना रे? हा <laughs> काय झाड कसं बाहेर काढतंय रुद्रा. काय जात मी चाललोय वरती देऊन यायला, कारण घरच्यांना लागते लिंबाचे पाला. काय माहित कसं लागते लिंबाची पाले, लिंबाची पाले. काय बघ कशाला लागते यांना लिंबाची पाले. चला पटकन वरती जाऊया आता ना. हे पण या लागलेत, पडलो देवा, कधी पडत असते काय. हे घे. अरे मला द्यायला जायचंय. हे बघ कितवा मजला आहे? पहिला मजला आहे. बघा हे छोटी ना आमची. आला आला आलं. प्रभासला घेऊन चालले काय? प्रभास तेरा शर्ट पकड के चल रहा है वो. गाय हे काय करतोय? थांबा मी आलो जाऊन. तर काय आता मी देऊन आलो लिंबाच्या पाला. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. मिळू पुढच्या एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय गाईज.